नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात डिस्कवरी टीव्ही न्यूज. डिस्कवरी टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, डीएसबीचे संस्थापक दीपक भंडारी यांच्या निवासस्थानी 6 दिवसीय गणरायाचे आगमन झाले असून दीपक भंडारी यांच्या वतीने सर्वांच्या निरोगी आरोग्यासाठी गणरायाचरणी साकडे घालण्यात आले. या 6 दिवस असणाऱ्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी सर्व पक्ष पदाधिकारीसह ग्रामस्थ आणि समाजसेवक, उद्योगपती मोठी गर्दी केली होती. तसेच आलेल्या सर्व गणेश भक्तांचा दीपक भंडारे व भंडारी कुटुंब यांच्यातर्फे स्वागत करण्यात आले.
हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत.
नमस्कार. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेशचा मी सचिव आहे. माझं नाव दीपक शंकर भंडारी. तरी कल्याणच्या आणि महाराष्ट्राने देशाच्या <clears throat> पूर्ण गणपतीचे आगमन झालेले आहे. तरी सगळ्यांची मनोकामना पूर्ण होऊ द्या. सगळ्यांना शुभेच्छा आणि सगळ्यांचं काही दुःख असेल, काय असेल तर पूर्णपणे बाप्पा तुमचे दूर करतील. आणि तरी महाराष्ट्राच्या जनतेला मी आवाहन करेन का गणपती बाप्पा आलेले आहेत, आपल्या तुमच्या मनोकामना समजा पूर्ण होतील. सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि तसेच माझ्यातर्फेही सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.